नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शहरी भागासह ग्रामीण भागातही शिक्षणाचं महत्त्व कळावं यासाठी के एल ई संस्थेनं शिक्षण क्षेत्राला महत्त्व दिले. शिक्षणासोबत आरोग्य महत्त्वाचं समजून आरोग्य क्षेत्रात मोठी कामगिरी केली आहे. शिक्षण, आरोग्य याबरोबरच कृषी प्रधान असलेल्या भारत देशाला शेतकऱ्यांच्या विकासासाठी विविध योजना हाती घेताना संस्थेकडून कृषी क्षेत्रालाही प्राधान्य देत असल्याचं मत के एल ई संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी व्यक्त केलं. सदलगा इथं के एल ई डॉक्टर प्रभाकर कोरे दवाखाना आणि वैद्यकीय संशोधन केंद्र, जवाहरलाल नेहरू वैद्यकीय महाविद्यालय बेळगाव आणि सदलगा शिक्षण संस्था सदलगा यांच्या संयुक्त विद्यमानानं आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिरास उद्घाटन डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत प्रास्ताविक संचालक चेतन पाटील यांनी केलं. कर्नाटक महाराष्ट्र राज्यात गेल्या सात वर्षांपासून सर्वसामान्य नागरिकांना उपयोग व्हावा म्हणून मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात येतं. शिबिराच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी सुमारे एक लाखाहून अधिक जणांना लाभ होतोय. लोकांना चांगल्या आरोग्य सेवा मिळावी यासाठी दोन हजार चारशे बेडेड दवाखान्याची निर्मिती केली. बेळगाव दक्षिणमध्ये पाचशे बेडेडची हॉस्पिटल निर्मिती करण्यात येत आहे. अत्याधुनिक असे सुमारे तीन हजार कोटीहून खर्च करून कॅन्सर दवाखाना प्रारंभ केला आहे. पुढील महिन्यातच याचं उद्घाटन होणार आहे. मुंबई बेंगलोर नंतर कॅन्सरची अत्याधुनिक सेवा या ठिकाणी मिळणार असल्याचं शेवटी प्रभाकर कोरे यांनी सांगितलं. सदलगा गीताश्रमाचे डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजी यांच्या सानिध्यात शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपा नेते प्रकाश पाटील म्हणाले, डॉक्टर प्रभाकर कोरे यांचे समाजाभिमुख कार्य सर्वांसाठी आदर्श आहे. समाजातील अनेक समस्या दूर करण्यासाठी के एल ई संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी कार्य करत आहेत. अशा व्यक्तीला पक्षानं ओळखून त्यांना पुढील राजकीय भविष्यासाठी उमेदवारी द्यावी अशी सर्वांची इच्छा असल्याचं त्यांनी जाहीरपणे सांगितलं. शिबिरामध्ये सुमारे सहा हजारहून अधिक जणांनी शिबिराचा लाभ घेतलाय. पंधराशेहून अधिक रुग्णांनी पुढील उपचारासाठी बेळगाव के एल ई दवाखान्यात दाखल करण्यात आले. कार्यक्रमाला चिदानंद बसव प्रभू कोरे कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे, उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक अजित देसाई, भरत बनवणे, संदीप पाटील, चेतन पाटील, शेखर पाटील, महावीर कात्राळे, अण्णासाहेब पाटील, नंदकुमार नाशीपुडे, आर जी पाटील, सुजाता खोत, परसगौडा पाटील, केतन पाटील, नगरसेवक बसवराज गुंडकल्ले, बसवराज हणबर, ह अभिजित पाटील, लक्ष्मीकांत हल्लप्पनावर, अतिक्रांत पाटील यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಅಭೂತಪೂರ್ವ ಒಂದು ಸೇವೆ ಅಂತ ನನಗನ್ಸ್ತದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ಒಂದು ಹತ್ತು ವರ್ಷ ಸಾಹೇಬ್ರು ನಾವು ಒಂದು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡಿಕೊಂಡಾಗ ನಮ್ಮ ಸಮಾಜದೊಂದು ಏನೋ ಒಂದು ಫಂಕ್ಷನ್ ಇತ್ತು. ಆ ದಿವಸ ಅರ್ಜೆಂಟ್ ಎರಡ ದಿವಸನೇ ಒಂದು ಟೀಮ್ ಕಳ್ಸಿಕೊಟ್ಟಿರು, ಒಂದ್ ಐದಾರು ಮಂದಿ ನಮ್ಮ ಶಾಂತಿನಾಥ್ ಭವನದಲ್ಲಿ ಈ ಸ- ಆರೋಗ್ಯ ಸೇವೆ ಒಮ್ಮೆ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದು. ಅವಾಗ ಅಷ್ಟು ಜನಕ್ಕೆ ಗುರ್ತಾಗ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ, ಅದು ಅಡ್ವರ್ಟೈಸ್ಮೆಂಟು ಇಲ್ಲಾಗಿತ್ತು. ಆದ್ರೂ ಅವಾಗೂ ಒಂದು ಎರಡ್ ಸಾವಿರ ಜನ ತನಕ ಈ ಥರ ಉಪಯೋಗ ತಗೊಂಡಿದ್ರು. ಅದರ ನಂತರ ಈಗಾಗಲೇ ಈ ನಮ್ಮ ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ಸದಲಗ ಹಾಗೂ ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ಎಲ್ಲ ಹಳ್ಳಿಗಳಿಂದ ಮೊದಲೇ ನಿನ್ನಿಂದ ತನಕ ಐದು ಸಾವಿರ ರಿಜಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಆಗಿದ್ದು ಸರ್. ಈಗ ಬಹುಶಃ ಈಗ ಆರರಿಂದ ಏಳು ಸಾವಿರ ಮ- ದಾಟ್ತದ ಅಂತ ನನಗೆ ಅನಿಸ್ತಾ ಇದೆ. ಇದೊಂದು ಅವರಿಗೆ ನಾನು ಎಲ್ಲ ಈ ಭಾಗದ ವತಿಯಿಂದ ಅವರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಾನು ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಅರ್ಪಿಸ್ತೇನೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಆ ಹೇಳ್ದಂಗ ಅವರು ವೈನಿಗಳದ್ ಹೇಳ್ರ, ಹಂಗ ನಂದು ಒಂದು ವಿಷಯ ಇತ್ತು. ಯಾವಾಗ ನನಗೆ ಇಲ್ಲಿ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗಿತ್ತು, ಆನ್ the spot ಅವರೇ ಡಿಸಿಷನ್ ಮಾಡ್ರಿ, ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಆಪರೇಷನ್ ಮಾಡ್ಕೊ ಅಂತ ಹೇಳಿ. ಎರಡ ಮೂರನೇ ದಿವ್ಸಕ್ಕೆ ಮುಂದ್ ನಿಂತು ಆಪರೇಷನ್ ಮಾಡಿಸ್ರು. ಅವಾಗ ನಾನು ಇಲ್ಲಿ ನಿಂತಿದ್ದೆ ನಿನ್ನೆ. ಅಂದ್ರೆ ಯಾಕೆ ಹೇಳ್ತೀನಿ, ಯಾವ ಯಾರಿಗೆ ಏನ್ ಯಾವಾಗ ಬರ್ತದ, ಯಾವಾಗ ಡಿಟೆಕ್ಷನ್ ಆದಾಗ ತಿಳಿತದ. ಇದೊಂದು ಸೇವೆಯಿಂದ ಬ್ಲಡ್ ಚೆಕಿಂಗ್ ಆಗಲಿ, ಇವೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ಇಪ್ಪತ್ತೆರಡು ಡಾಕ್ಟರ್ಸ್ ಬಂದಾರ, ಎಲ್ಲ ಎಕ್ವಿಪ್ಮೆಂಟ್ ಅದಾವ. ಅವ್ರ ಕಡೆ ನೀವು ಸಂಪರ್ಕ ಮಾಡ್ರೆ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಯಾರಿಗೆ ಯಾವ ಬ್ಲಡ್ ಚೆಕ್ ಮೇಲೂ ಇವತ್ತು ನಾವ್ ಏನೈತಿ ನಮ್ಮ ಮನುಷ್ಯ ಇದ್ರಾಗ ರೋಗದಾಗ ಅಂತೇಳಿ ಮನುಷ್ಯನಲ್ಲಿ ಏನಿದ ಅಂತೇಳಿ ಹೊಂಟ್ಬೋದು ಅಂತ ಸುವಿಧ ಅದ. ಅದನ್ನ ತಾವೆಲ್ಲ ಉಪಯೋಗ ತಗೋಬೇಕು. ಇದರಿಂದ ಈ ಭಾಗಕ್ಕ ತಮ್ಮಿಂದ ಇದೊಂದು ಅನುಭವ, ಇದೊಂದು ಆಶೀರ್ವಾದ ಆಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಬರುವ ಇವ್ರು ಹೇಳ್ರಿ. ಎಂಬತ್ನಾಲ್ಕನೇ ಸಾಲದಿಂದ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.